पर्यावरणासाठी घातक असलेल्या प्लास्टिकचा वापर नागरिकांनी करू नये यासाठी सत्तरी ओलांडलेल्या नाशिकच्या आजीबाई गेल्या 5 वर्षांपासून जागृती करत आहेत. स्वतःच्या हातानं कापडी पिशव्या शिवून सार्वजनिक ठिकाणी नागरिकांना त्याचे मोफत वाटप करत आहेत. मागील 5 वर्षात त्यांनी आत्तापर्यंत 12,000हून अधिक पिशव्यांचे वाटप केले आहे. पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्लास्टिक पिशवी विसरून कापडी पिशवी वापरण्यास लाज बाळगू नका असा संदेश त्या देत आहेत. पर्यावरण तुमच्या दारी, कापडी पिशवी तुमच्या घरी. मी विमल काशीनाथ स्वामी तुम्हाला हा संदेश देत सत्तरी पार असलेल्या नाशिकच्या खुटवडनगर भागात राहणाऱ्या विमल स्वामी वसमतकर या आजीबाई तरुणांना लाजवेल अशा ऊर्जेनं पर्यावरण संरक्षणासाठी मागील 5 वर्षांपासून काम करत आहेत. समाजात पर्यावरणविषयी जनजागृती वाढीस लागावी, प्लास्टिक पिशव्यांची नागरिकांना झालेली सवय मोडावी आणि पर्यावरणाला घातक ठरणाऱ्या प्लास्टिक हद्दपार व्हावे असं विमल आजीबाईंना वाटते. गेल्या 5 वर्षांमध्ये आजीबाईंनी तब्बल 12,500 कापडी पिशव्या, 5,000 कापडी पाकिटे स्वखर्चानं तयार करून त्याचे मोफत वाटप केले आहे. तसेच 70 प्रकारच्या बी बियाणांपासून तयार केलेल्या 7,000हून अधिक राख्यांचे त्यांनी वाटप केले आहे. केवळ चौथीपर्यंत शिक्षण घेतलेल्या या आजीबाई उतरत्या वयात सुद्धा पर्यावरण विषयाची त्यांची असलेली आत्मीयता सर्वांनाच प्रेरणादायी देणारी ठरली आहे. या पिशव्या नातेवाईक लग्न सोहळ्यामध्ये वाटू लागले. सुरुवातीला माझ्या पतीनं यावर आक्षेप घेत माझ्या डोक्यावर परिणाम झाला का, नवीन कापड्यांच्या पिशव्या का बनवते म्हणून प्रश्न केला. पण मी माझं काम सुरूच ठेवलं. यात मला माझी सून, मुलगा हे खूप मदत करत आहेत. पिशव्या शिवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य, दोरा, रोलर, चैन ते मला आणून देतात. आत्तापर्यंत सामाजिक धार्मिक कार्यक्रमांमध्ये, शहरातील मुख्य बाजारात, मंदिरांमध्ये, शाळेमध्ये जात मी कापडी पिशव्या लोकांच्या हाती देत पर्यावरणाच्या संरक्षणासाठी आवाहन करत आहे.
कल्पना म्हणजे घरामध्ये माझे 2 लग्न झालेले होते. ह्याला त्याला हलकं करा, हे कपडे वाया घाला, त्याच्यापेक्षा हे पिशव्या शिवाव्या, वाटप कराव्या. मग मोदी साहेबाचा संदेश आला, प्लास्टिक विसरा, कापडी पिशव्या वापरा. माझा हे पराक्रम चालूच राहिला. 5.5-6 वर्ष झाली माझ्या ह्या पराक्रमाला, माझा हे चालूच आहे. आमचे मालक म्हणत होते, ही परिणाम झाला हिच्या मनावर, चांगले फाडाली कपडे, भारी हलके, हिला दवाखान्यात दाखवा. पण माझ्या मुलानं सुनबाईनं मटेरियल आणून द्यावं, चैन, रनल, रील, कपडा, पूर्ण मटेरियल लेकरांना कपडे ते आणून द्यायचे, शिवायचं. काही लोक हे कपड्याला विचारत नाहीत. चैन लावल्यामुळं मग कशाही बाया घ्यायल्या, वापरायल्या, मग चैन सुरू केल्या. माझ्या 15,000च्या चैनच झाल्या, मग ते वापरायल्यात बाया. आपलं दस्ती, मोबाईल राहतंय मध्ये म्हणून पाकिट, पाऊच असे वाटप केले वापरा म्हणून.
5,000चं ते वाटप झालं, 6,000चं हे झालं.
आईचं कार्य खूप कौतुकास्पद आहे. त्यांनी 5 वर्षात आत्तापर्यंत 12,500 कापडी पिशव्यांचं वाटप केलंय. सगळ्यांनी कापडी पिशव्या वापराव्या आणि प्लास्टिकला बंदी करावी असं या परिवारानं आवाहन केलंय.
आईंचं हे कार्य इतकं कौतुकास्पद आहे की त्या त्यांच्या वयाच्या मानाने, तब्येतीच्या मानाने इतकं सगळं कार्य करतायत. त्यांनी आत्तापर्यंत 12,500 कापडी पिशव्या शिवून स्वतः वाटप केल्या. गंगेवर, डोहाळ जेवणाचा कार्यक्रम, लग्नामध्ये, मुलांच्या बर्थडेला, शाळेंमध्ये, अशा सगळ्या ठिकाणी त्यांनी त्या कापडी पिशव्या वाटप केल्या. त्यामध्ये आम्ही पण सगळ्यांनी घरच्यांनी त्यांना सहकार्य केलं. कुणी कपडे आणून देणं, चैन आणून देणं, चैनचे रनर रोवून देणं, हे सगळं काम आम्ही केलं. पण मेन काम त्यांनी केलेलं आहे की ह्या कापडी पिशव्या त्यांनी स्वतः कष्टाने एवढ्या शिवल्या आणि त्यांचा हेतू एवढाच की ह्या कापडी पिशव्या सर्वांनी वापराव्या आणि प्लॅस्टिकला बंदी करावी आणि पर्यावरणाचे संवर्धन करावे.
पण तिचा इतका डेडिकेशन होता की त्या प्लास्टिक बंदी झाली पाहिजे, लोकांनी कापडी पिशव्या वापरल्या पाहिजे. कारण आपण नुसतंच फक्त पॉलिथिन वापरू नये किंवा प्लास्टिक पिशव्या वापरू नये असं सांगण्यापेक्षा आपण स्वतः जर पिशवी दिली तर लोकं त्याचा वापर करतील आणि आपल्या पर्यावरणाचं संवर्धन होईल. जेणेकरून प्लास्टिक पिशव्यामुळे आपल्या पर्यावरणावर तसेच प्राण्यावरही त्याचा खूप विपरीत परिणाम होतो. आपण पाहिलं असेल की बऱ्याच जनावरांच्या पोटांमध्ये प्लास्टिक पिशव्या सापडल्यामुळे त्यांना बरेच प्रॉब्लेम्स आपण फेस केलेले आहेत आणि आपल्या पर्यावरणालाही त्याचा खूप धोका आहे.
Manohar Gaikwad, Disha news, Nashik.